हे दृश्य आहेत रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील पंचनदी येथे असलेल्या जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक ज्ञानदीप विद्या मंदिरची. ही शाळा इयत्ता पहिली ते सातवी पर्यंतची आहे. शाळा म्हणजे लेकरांच्या डोक्यावरचं जीवघेणं संकट आहे असं म्हणणं वावगं ठरणार नाही, कारण नव्या इमारतीमध्ये निकृष्ट दर्जाचं बांधकाम झालेलं असून वर्गखोल्यांमध्ये पावसाळ्यात पाणी साचलंय. संपूर्ण स्लॅब गळत असून भिंती पूर्णपणे ओल्या झाल्यात. भिंतींना पूर्णपणे शेवाळ पकडलंय. या नवीन इमारतीमध्ये इलेक्ट्रिक बल्ब, फॅन लावल्यास शॉक लागतोय. लहान चिमुरडे विद्यार्थी जीव मुठीत घेऊन शिक्षण घेत असून पालकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय.
जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक विद्यालय पंचनदी या शाळा व्यवस्थापन समितीची मी अध्यक्ष बोलते, शुभदा वैशंपायन. आपण सद्यस्थिती सध्याची इमारत पाहता ही या इमारतीच्या मध्ये जे सहावी सातवीचे वर्ग भरले जातात, ती इमारत इतकी गळती तिथे चालू आहे की मुलांना बसवणं आम्हाला शक्य नाही. त्या इमारतीमध्ये तुम्ही सगळं बघितलं तर पूर्ण पावसामध्ये गळती तर असतेच, पूर्ण वर्ग हा कायमस्वरूपी भिजलेला असतो. मुलांना तिथे शिक्षण घेणं किंवा आपापले स्वतःची दप्तरं ठेवणं किंवा इतरही शिक्षण घेणं त्यांना ते जमत नाही. जमत नाही म्हणण्यापेक्षा पूर्ण ओलाव्यामध्ये त्यांना ते बसावं लागतं आणि अशा परिस्थितीत आम्ही मुलांना शाळेत पाठवणं हे आम्हाला तरी आम्हा म्हणजे पूर्ण पालकांना वगैरे सोयीस्कर वाटत नाही आहे. दुसरी गोष्ट, हे जे काही इमारत तुम्ही बघताय त्या इमारतीमध्ये जे काही शॉक बसला जातो म्हणजे फॅनला, लाईटला, त्यामुळे काय झालंय, लाईट आणि फॅन हे कायमस्वरूपी आम्हाला बंद ठेवावे लागले आहेत. दोन हजार अठरापासून आम्ही शासनाला व्यवस्थितपणे पत्रव्यवहार करतोय, तरीही त्याची दखल घेतली गेलेली नाहीये. त्यामुळे आम्ही सर्व पालकांनी, ग्रामस्थांनी असा निर्णय घेतलाय की ह्या पंधरा ऑगस्टपासून आमच्या मुलांना आम्ही शाळेत पाठवणार नाही आहोत. धन्यवाद.
पाहिलीत का आमची शाळा कशी गळते, वरणा पाणी गळतोय, खाली बघा कसं तु तुंब भरलंय. हा भिंतीना विजा भिंतीला करंट येतोय.
भिंतींना करंट येतोय. मग आम्ही या वर्गात मुलांना बसवायची कशी?
मग या कसं बसवायचं? एवढ्या अठरा वर्षापासून आम्ही कागदपत्र देतोय वरती, काय हे काही दखल घेतली जात नाही आहे.
काहीच दखल घेतली जात नाही आहे. मग आम्ही कशी मुलांना शाळेत पाठवायची?
कस.
आम्ही पंधरा ऑगस्टपासून मुलांना शाळेत पाठवणार नाही, हे आमचा निश्चय झालेला आहे.
पंचायती ज्ञानदीप विद्यामंदिर पंचायती या मराठी शाळेमध्ये पालकांच्या तक्रारीवरून आम्ही जरा पाहणी करायला आलो, तर या ठिकाणी परिस्थिती अशी आहे की आज बघ हे आपण पाहत आहे, या शाळेचा स्लॅब आहे, त्याचे तुकडे पडतायत. आतमध्ये ह्या बघा, या सगळ्या दोऱ्या वगैरे सगळ्या बांधलेले आहेत. या शाळेमध्ये वर्ग जे खोले आहेत ते सगळ्या संपूर्ण गळतायत, पावसाने गळतायत, पाणी वर्गामध्ये सगळं साचलेलं आहे. मुलांना बसायची सोय नाही, कानाकोपऱ्यातनं विद्यार्थ्यांना बसवलेली आहे. शेवटी नाईलाज झाला म्हणून का काही वर्गामध्येच कोंबून विद्यार्थ्यांना ठेवण्यात आलेली आहे. आणि ही अशी परिस्थिती आहे. याबाबत शासनाकडे वेळोवेळी अनेक वेळा पत्रव्यवहार केला. माझ्या माहितीप्रमाणे.